तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी सावली.
होत आहे सुरुवात आणि त्या सणाचे नाव आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत म्हटली की आपण वाट पाहतो त्या कार्यक्रमाची. तो तुमच्या आणि आमच्याही आवडीचा कार्यक्रम. कोणता कार्यक्रम असेल बरं? कोण सांगेल? मकर संक्रांत आली की आपण वाट पाहतो तो एका कार्यक्रमाची. कोणता कार्यक्रम असेल? अगदी बरोबर, तो कार्यक्रम म्हणजेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आणि सर्व माता पालकांना माझा प्रश्न असेल की तुम्हाला हा कार्यक्रम का आवडतो? कोण सांगेल का आवडतो तुम्हाला हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम? सांगा ना, तुम्हाला जेही वाटत असेल ते मनमोकळेपणाने बोलायचं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्हाला का आवडतो? हा दिवस फक्त आपला आहे. बघा, इथं कुणीही जेंट्स बसलेले नाहीये, सर्व स्त्रियांचा हा कार्यक्रम आहे. सांगा सांगा. हा, अगदी छान, खूप छान. ताई, तुमचं नाव सांगाल का? हा, चित्रा बाळू शेवाळे ताईंनी अगदी समर्पक असं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. बहुतेक समृद्धीच्या आई आहात तुम्ही. अगदी बरोबर. सर्वांनी जोरदार टाळ्या ताईंसाठी वाजवायच्या आहेत. त्यांनी या ठिकाणी सांगितलं की धार्मिक रूढी परंपरा सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना आहे. म्हणून मी विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती पाटील PS madam यांनी आपल्या समाधी स्थळाचं दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणी कोणी बाई महालक्ष्मी अलंकार.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू, हा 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 कुंकू.
पुराणातील आदिशक्ती तू, पुराणातील आदिशक्ती तू, प्रभूची नितांत मूर्ती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आसवे लपवूनी पाणा पाजणारी भक्ती तू, आसवे लपवूनी पाणा पाजणारी भक्ती तू, काढून समशेर झाशी मागणारी शक्ती तू. हा सन्मान होतो आहे तुमचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या कुशल.
थोडा वेळ हवा का मॅडम?
आज आहे थाटमाट VPN शाळेत, आज आहे हळदी कुंकवाचा थाटमाट. मुरलीधर रावांचं नाव घेते, देता का जराशी वाट?
अरे वा, खूप छान, खूपच छान असा उखाणा मॅडम.
पैठणी साडीवर तुळशी शोभून दिसते, पोपटरावांचं नाव घेते हळदी कुंकू.
महादेवाची करते
बाय.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, विजयरावांमुळे मिळालाय मला सौभाग्याचा मान.
जोरदार टाळ्या वाजवायच्या मुलींनी. हा, जो येतो तो आम्ही ऐकायला तयार आहोत.
आकाशात चमकतात तारे, छगनरावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
अरे वा, आकाशात चमकतात तारे आणि त्यांच्या सरांचं नाव घेता, लक्ष द्या सारे. खूप छान.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, शेवटी नवरोबाला अहोच म्हणायचं. वरण भातावर साजूक तूप घालायचं. सचिन रावांना पतिदेवच म्हणायचं.
वा वा.
वडिलांची माया आणि आईची खुशी, भारतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
नेहमीच आपण नाव घेत राहतो, उखाणे घेत राहतो, पण
माईक वरती घ्या मॅडम आवाज.
यावेळी जरा आगळावेगळा उखाणा घेते, म्हणजे आपल्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने. त्यात माझ्या स्त्रीचं नाव नसणार, दुसरंच नाव असणार, ते ऐका तुम्ही. त्यांचं नाव मी घेणार आहे, त्यांना कळून चुकलंय. VPN विद्यालयातील सर्व शिक्षिका, सर्व विद्यार्थी आहेत प्रेमळ. VPN विद्यालयातील सर्व शिक्षिका, सर्व विद्यार्थी आहेत प्रेमळ. आणि आपल्या VPN विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहेत हौशी, आशू आणि जयाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जरी हा डॉक्टर ऐकतायत, डॉक्टरांपर्यंत आवाज जाणार आहे मॅडम, जरा जोरात होऊन जाऊ द्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महेंद्ररावांचे नाव घेते तुमचा मान.
हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळालं काल, हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळालं काल, जगदीशरावांचं नाव घेते, कुंकू लावते लाल.
मी धनंजय दीपक भोईर यांची माता. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, दीपक रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मुलींनी टाळ्या वाजवायच्या आहेत का बसल्या तुम्ही?
सोने का दिया चांदी की बाती, विनोद जी मेरे जीवन साथी.
सासर माझं प्रेमळ, माहेर हौशी, संदीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जवाहररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
पोळी, पंकजरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
बघा, घरी जसं आपलं कुटुंब असतं तसं ही शाळा सुद्धा आमचं कुटुंब आहे. आणि कुटुंबामध्ये जसे नाते असतात आपले, तसं आमचं सुद्धा इथे मॅडमांनी म्हटल्याप्रमाणे नाते आहेत. तर त्यांच्यासाठी मी छान असं एक उखाणं तुमच्यासमोर घेणार आहे. म्हणजे सगळ्याच माझ्या ज्या नात्याने आहेत.
लक्ष देऊन ऐका सर्वांनी.
नंदा, त्याच्यासाठी एक उखाणं सगळ्यात आवडीचा विषय माझा तरी, हा, बाकीच्यांचा काय अनुभव असेल मला माहिती नाही, पण सगळ्या नंदा माझ्या आवडीच्या नंदा म्हणून त्यांच्यासाठी ना.
बहिणी नाही का?
बहीण नंतर आहे.
बहिणी नंतर, ठीक आहे. हा.
स्त्रिया आल्या नटून सुंदर दिसते मंदा, स्त्रिया आल्या नटून सुंदर दिसते मंदा, सुनील रावांचं नाव घेते थोडक्यात सागरात पती पत्नी होडी, संसार रूपी सागरात पती पत्नी होडी, विलासरावांची आणि माझी अखंड रावडी.
कळी गुलाबाची आणि प्रभाकर रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, मयूररावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू, नेसली साडी, लोक म्हणतात संतोषरावांची नि माझी शोभून दिसते जोडी. वेडावला ज्या सुखे करणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. आणि या वचनाप्रमाणेच भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या सवंगड्यांबरोबर खेळाचा जो इतिहास आजपर्यंत चालत आलेला आहे, तर आतापर्यंतच्या झिम्मापर्यंत तसेच मकर संक्रांतीच्या हळदी कुंकू कार्यक्रमातील खेळापर्यंत हे सारे खेळ आपल्या जीवनातील कौटुंबिक जे वातावरण आहे ते वातावरण सोडून एक वेगळा आनंद सोहळा आपण साजरा करत असतो. साक्षात देव सुद्धा इहलोकीची अपेक्षा करतात, तर आपण तर सर्वसाधारण माणसं आहोत, तर आपण सुद्धा या गोष्टींचा आनंद हा घेतलाच पाहिजे. निश्चितच तुम्हाला सर्वांना यातून आनंद मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. आणि श्रीमती पाटील JS madam यांना मी पुढे आमंत्रित करते. पुढील सूत्र ही त्यांनी शिक्षिकांचंही म्हणणं आहे की आम्हालाही त्यात सहभाग घ्यायचा आहे, आमचा पण दिवस आहे, हो आम्हाला पण घ्यायचा आहे. अरे वा, हा तो अजून एक खुर्ची शिल्लक आहे.
त्या आउट झाल्या.
पळा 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 जरा जोरात, तुम्ही जोरात पळाल्या असत्या तर नक्कीच खुर्ची तुम्हाला भेटली असती. एक खुर्ची काढून घ्या.
हा, या आउट झाल्या.
समृद्धीची मम्मी पळा, खुर्ची गेली.
गेल्या गेल्या गेली.
रामेश्वरीच्या मम्मीने उशिरा का होईना खुर्ची बळकावलेली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कुणाला इच्छा असेल तर तेही होऊ शकतं.
हा, त्या मागून पुढून मागे आल्या. हा हा, बरोबर बरोबर. हा, ते आउट झाल्या.
हा, एक खुर्ची काढून घ्या.
अरे वा, रामेश्वरीची मम्मी आउट तुम्ही झाल्या. यानंतर एक खुर्ची काढा. बाहेर ताई, पळा जरा, खुर्ची मिळणार नाही. हा,
भैया का नाम जोर से नहीं लिया ना, मन से. भैया का नाम.
भैया का नाम जोर से नहीं लिया ना इसलिए. अरे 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 अरे, मी म्हटलं होतं ना जोरात पळा म्हणून, खुर्ची गेली. आता उरल्या 3 खुर्च्या आणि मेंबर्स आहेत 4. मुलींनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बघायला बोलवलंय तुम्हाला.
खुर्ची सोडून दिली
खुर्ची सोडून दिली तुम्ही हातची.
गोलगोलच फिरत राहील.
मनापासून सहभाग घ्याल तर नक्कीच खुर्ची तुमच्या हातात असेल, खुर्चीचा मान तुमचा असेल. अरे, आता उरल्या आहेत खुर्च्या 2. हा, खुर्ची उरली 1 आणि मेंबर्स आहेत 2. आता विजयी कोण होणार? दोघांच्याही साडीचा नंबर हिरवा आहे आणि कोणत्या ताई जिंकणार उत्सुकता आहे. मुलींनी टाळ्या वाजवल्या तर त्यांना उत्साह वाटेल आणि ती खुर्ची मिळवण्याचा त्या प्रयत्न करतील. मुलींनी मागे वाजवल्या, त्यांना पळायला चान्स द्या. थोडस जवळ खुर्ची असली पटकन बसतील त्या. अरे वा, काय नाव ताई तुमचं? विजया दीपक पवार. कोणाच्या मम्मी तुम्ही? ओम दीपक पवारची मम्मी विजयाताई पवार ह्या विजयी झालेल्या आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी विजयाताईंसाठी. ठीक आहे, पुन्हा एकदा म्युझिक. अरे, जोरदार पळायचंय, एवढ्या हळूहळू नाही.
चिटिंग, त्या उलट्या गेल्या.
ठीक आहे, म्युझिक. एक खुर्ची काढून घ्या. चला पटापट पळायचंय, म्हणजे दुसऱ्याही स्त्रियांना यामध्ये सहभाग घेता येईल.
हेच बरोबर आहे, संगीत बरोबर आहे.
खुर्चीसाठी चढाओढ होत नाहीये. नाही नाही, असं नाही, बसलेल्या आहेत त्या.
मागे नाही यायचं वळून.
चिटिंग नाही करायची. काय झालं?
मागे वळून नाही यायचं.
मागे वळायचं नाही. मागे वळायचं नाही. एकदा पुढे गेले तर मागे यायचं नाही. आता भाग्यश्रीची मम्मी, नाही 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 नाही, आउट झाल्यात तुम्ही, आउट झाल्यात. एक खुर्ची काढून घ्या.
नाही नाही, हेच बरोबर आहे.
म्युझिक.
हे लावलं ना आता ते नका लावू, कारण त्यांना उत्साह नाही येते ना.
मोबाईलचा आवाज एवढा नाही येते ना, म्हणून मग इकडे मुलांना सांगितलं. हा, ठीक आहे, म्युझिक. अरे, दोन खुर्च्या अजून शिल्लक आहेत.
हा, त्या
मुलींनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, म्हणजे त्यांना खेळायला उत्साह वाटणार आहे. तुम्ही जर असं शांत राहिल्या तर त्या कशा खेळणार बरं? एक खुर्ची काढून घ्या. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मुलींनी. महिला भगिनींनी सुद्धा टाळ्या वाजवायच्या आहे, जेणेकरून त्यांना उत्साह वाटेल. अरे ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपल्या खुर्चीसाठी सुद्धा आपल्याला भांडता आलं पाहिजे, आपली बाजू आपल्याला मांडता आली पाहिजे. वेदिकाताई, तुम्ही आउट झाल्या. यानंतर उरल्या 5 आणि उरलेल्या आहेत 6 मेंबर्स. उत्सुकता आहे कोण जिंकणार याची. नाही नाही, उलटून गेलेलं चालणार नाही, उलटून गेलेलं चालणार नाही. जाधव ताई आउट झालेल्या आहेत. पुन्हा एकदा म्युझिक. एक खुर्ची घ्या बाजूला काढून. टाळ्या. उत्साह दाखवा जरा. उरलेले मेंबर्स, तुम्ही विजयी होण्याच्या मार्गावर आहात. अरे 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 अरे, अजून एक खुर्ची बाकी आहे. अरे मागे पळता येणार नाही. ठीक आहे. यानंतर उरल्या आहेत 3 खुर्च्या आणि 4 मेंबर्स. जोरदार खेळ व्हायला हवा. आता अटीतटीची वेळ आलेली आहे. रिजवानची मम्मी, सोनलची मम्मी, कृष्णाची मम्मी आणि अरे सोनाली शिरसाट आउट झालेले आहेत. यानंतर उरले आहेत 3 मेंबर्स. 3 मेंबर्स आणि 2 खुर्च्या. सालिकची मम्मी आउट झालेली आहे. आता उरले 2 मेंबर्स आणि उरली आहे एक खुर्ची. आता वेळ आहे. तू तू जरा लांब उभी राहा ग. नवले, हा त्या मुलींच्या आजूबाजूने जायचंय तुम्ही दोघी जणींनी मुलींच्या आजूबाजूने जायचं आहे. आणि एवढ्या स्लो गेल्या तर खुर्ची मिळणार नाही. थोडं फास्ट जा. अरे वा, व्हेरी गुड. अरे वा, ताईंचं नाव काय आहे समजू शकेल का? जागृतीची मम्मी, पण नाव सांगा ना तुमचं. हा, वंदनाताई सोनवणे या ठिकाणी या संगीत खुर्चीमध्ये पहिल्या राऊंड मध्ये विजयी झालेल्या आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत वंदना ताईंसाठी.
तुझा छंद लागला.
न न न न न न तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला. छंद लागला तुझा छंद लागला, रंग लागला तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला.
संस्कार आहे, माणूस संस्कारानेच घडविला जातो. अहो, आपण नोकऱ्या खूप आहेत, म्हणजे कोणी इंजिनियर होतं, कोणी डॉक्टर होतं, पण माणूस घडवताना किंवा विद्यार्थी घडवताना शिक्षकांनी काय शिकवलं पाहिजे ते शिक्षण फक्त VPN शाळेत होईल. इथं विविध कार्यक्रम होतात, इथं काय म्हणतात भाषण होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, भरपूर होतात. त्या म्हणजे मी बघते ना तर खूप छान शाळा आहे. म्हणून मी सगळ्या शिक्षिकांचं व शिक्षक वृंदांचं आभार मानते की त्यांनी असेच संस्कारमय शाळा निर्माण केली. ती शाळा अशीच चालू व्हायला पाहिजे व एवढं बोलून मी माझे
आवडत्या मुख्याध्यापिका श्रीमती PS Patil madam यांचे मी आभार मानते. तसेच सर्व शिक्षिका व आयोजकांचेही आभार मानते. त्यांनी आम्हा स्त्रियांना हे जे व्यासपीठ तयार करून दिलंय, म्हणजे सगळ्या लेडीज आज इथे उपस्थित आहे, त्यांच्या सोबत आज हळदी कुंकू करण्याचा जो योग मिळाला आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. ह्या शाळेतील सर्व शिक्षिकांचेही मनापासून आभार, जे आमच्या मुलांना इतक्या आईच्या मायेने शिकवतात, मायेने म्हणजे प्रेमाने वागवतात, त्याबद्दलही त्यांचे खूप आभार मानते. या शाळेतील माझी विद्यार्थिनी दहावीत आहे तन्वी विजय शिरसाट आणि आठवीत मुलगा आहे सोहम विजय शिरसाट. त्यांची आजवरची प्रगती पाहता मला असं खूप छान वाटतं की ह्या शाळेमुळे ह्या शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका सगळे मिळून खूप लक्ष देतात, ते खूप खूप छान असं मुलांना शिकवतात, त्याबद्दल मला खूपच छान वाटतंय. बाकी काही एवढंच बोलायचं. आणि शाळेत झालेल्या आता म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धा होतात, त्या स्पर्धांमध्ये मुलं भाग घेतात. सांस्कृतिक असो की शैक्षणिक, कोणत्याही बाबतीत शिक्षक हे खूपच त्यांना खूप छान पद्धतीने समजावून सांगतात. आता झालेल्या यशवंत महाराज यात्रेनिमित्त जो रथ निघाला होता, चित्ररथ निघाला होता, त्यातही शाळेला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं. मुंदवड येथे झालेल्या सावित्रीबाई फुलेंची पुण्यतिथी यानिमित्त आपल्या विद्यालयाच्या 2 विद्यार्थिनींनी बक्षीस मिळवलं, याबद्दलही मला खूप छान वाटतंय. एवढंच बोलायचं होतं, बाकी काही नाही. धन्यवाद.
भाऊ यांच्या स्मृतींना प्रथम वंदन करते. आजचा हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा छान प्रोग्राम मॅडम सगळ्या शिक्षक भगिनींनी ठेवले होते, पण आपल्या उशिरा येण्यामुळे, कारण लेकरं सगळे 5ची वाट पाहतात, कोणाच्या गाड्या असतात, खेडेगावाहून येतात, ते पण वेळेवर गेले पाहिजे. जर लवकर आले असतात आणि हा कार्यक्रमाचा एन्जॉय आपण अजून केला असता, 3-4 गेम आपले तसेच बाकी राहिले. नेक्स्ट टाइम म्हणजे लवकरच आपण अजून कार्यक्रम घेणार आहोत. पण एकच खंत वाटली की माझ्याकडे 1450 विद्यार्थी शिकतात आणि आल्या 50च महिला. म्हणजे आपल्या लेकरासाठी सुद्धा आपण एक तास किंवा 2 तास, आणि मी पाहते रोज हळदी कुंकवाला गल्ली गल्ली भरलेली आहे, सगळीकडे जात आहेत. मग शाळेत यायचं ना आपल्या मुलीसाठी, आपल्या मुलासाठी खूप कौतुक वाटतं. मुली किती खुश होते पाहिल्या का तुम्ही? खूप खुश होते. हा कार्यक्रम छानपैकी इथं साजरा करण्यात आला. हळदी कुंकूचं महत्व तुम्हाला सांगितलं गेलं. आरे काळापासून हा हळदी कुंकू सुरू आहे, आरे कालीन तेव्हापासून आजतागायत पशुबळी देताना सुद्धा लालच रंग वापरला जातो, म्हणजे आपण रक्ताचा टिळा लावतो आहे की नाही? तर हे त्या काळापासून परंपरा चालत आली. परंतु यातून आजची भूमिका काय आहे, तर आपले एकमेकांचं मनोमिलन व्हावं, एकमेकांना जाणून घ्यावं, एकमेकांना समजून घ्यावं. आणि यासाठी शाळेचं असं तुम्हाला यायला मिळतं का शाळेत? नाही. वडील येतात जास्त करून, किंवा भाऊ येतो, बहीण येतो, तुम्हाला घरातली कामं असतात. मग या निमित्ताने तुम्ही आमच्याशी भेटतात, आम्ही तुम्हाला भेटतो आणि एक छान असा आदराचा हा सोहळा होतो. म्हणूनच हा एवढ्यासाठीच हा अट्टहास होता हळदी कुंकवाचा. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त माझ्याकडनं सर्व भगिनींना, माता भगिनींना, माझ्या शिक्षक भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आणि असंच कार्य सतत माझ्या भगिनींतर्फे हातून घडत राहो आणि तुम्ही सतत आम्हाला शाबासकी देण्यासाठी या मंचावर उपस्थित राहत राहो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या हळदी कुंकवा निमित्ताने हे अध्यक्षीय भाषणाचा समारोप मी करते. धन्यवाद.
तसेच सर्व समितीच्या सदस्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व महिला सदस्यांचे मी आभार मानते. आणि महत्वाचे म्हणजे आमच्या विनंतीला मान देऊन सर्व माता पालक भगिनी, सर्व सख्या आमच्या या छोटेखानी कार्यक्रमाला तुम्ही उपस्थिती लावली, छान असा आनंद घेतला. वेळेच्या अभावी आपण थोडासा कार्यक्रम डोसका घेतला, पण तरी सुद्धा जोही वेळ मिळाला तो आपल्याला आनंद देऊन गेला, म्हणून मी सर्वांचं मनापासून आभार मानते आणि आपल्या अध्यक्षांच्या वतीने.
तुझ्या भावाचं नाक वाकडं ग, रंग काळा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, भूक चाळवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. शाल नेसलेली बहीण माझी ग, सोन तुझी ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, माग घालवली पोरी पिंगा. पिंगा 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 हा, हा, पिंगा. पिंग बांधलेला भाऊ माझा ग, जावे तुझा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, रात जागवली पोरी पिंगा. बहीण माझी ग आहे गोरी ग, दिसते देखणी ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. का, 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 पिंगा. पिंगा.